पहा, फळ्यावर मी मराठी वाक्य आणि इंग्रजी वाक्य लिहिलेली आहे. अगोदर आपण मराठी वाक्य वाचूयात. पहिलं वाक्य आहे, चहा गरम आहे. याचं इंग्रजीमध्ये बघा, इथं चहाला काय म्हणायचं? The tea. आहेला is, IS is म्हणजे आहे. गरमला हॉट, HOT hot म्हणजे गरम. The tea is hot. दुसरं वाक्य आहे, ट्रेन निघाली. ट्रेनला the train, निघालीला left. The train left. ते परत आले. तेला दे, THEY दे म्हणजे ते. परत आले, आलेला केम, CAME केम क्रियापदाचे दुसरे रूप आहे. आणि परतला बॅक, BACK back म्हणजे परत. They came back. ते दोघेही काम करतात. पाहितं, ते दोघेहीला काय म्हणायचं? They both, BOTH both म्हणजे दोघेही, दोघे. तेला दे, दोघेला बोथ, काम करतातला वर्क, WORK work म्हणजे काम करणे. They both work. ते जात आहेत. पाहितं, जाण्याची क्रिया चालू आहे. हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. आहेत हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. जाण्याची क्रिया चालू आहे. तेला दे, आहेतला आर, जातला गोईंग, GO गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. जाण्याची क्रिया चालू आहे म्हणून GO Gola ING प्रत्यय लागलेला आहे. त्या अगोदर आर हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. एम, is, R या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. They are going. पुढचं आहे, ते सर्व उभे राहिले. बघा, इथं राहण्याची क्रिया संपलेली आहे, उभे राहिलेले आहेत. STAND stand म्हणजे उभे राहणे. बघा, तेला दे, सर्वला ऑल, ते सर्वला they all, उभे राहिले स्टूड आहे. STOOD stood हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. They all stood. STAND stand म्हणजे उभे राहणे. स्टँड हे क्रियापदाचे पहिले रूप, स्टूड हे क्रियापदाचे दुसरे रूप. ती बाई आहे. पुढचं वाक्य काय आहे? ती बाई आहे.
ती लांब आहे, आपल्यापासून लांब आहे, म्हणून इथं दॅट आलेलं आहे. शी is woman पण येते. तिलाही लांब असल्यामुळं तिला दॅट, आहेला is, बाईला a woman. That is a woman. पुढचं आहे, ते आले आहेत. तेला दे, आहेतला हॅव, आलेला कम. पहा, इथं हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. आहेत हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे, पण आले क्रिया संपलेली आहे. आले, ले नंतर आहेत, म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. ते, दे अनेकवचनी कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. तेला दे, त्यानंतर हॅव आलेला आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप आहे. COME come हे क्रियापदाचे पहिले रूप. कम, केम, कम, तिसरे रूप देखील कमच आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पुढचं आहे, पाऊस पडत होता. हे वाक्य आहे भूतकाळातील. होता हे सहाय्यकारी क्रियापद. होता म्हणलं की भूतकाळ. पाऊसला काय म्हणायचं? पाऊस पडत होता. It. It केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी, पाऊस, हवा या शब्दांसाठी इट हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इट. होताला वाज, पडत, पडण्याची क्रिया चालू होती त्यावेळी. RAIN rain हे मूळ क्रियापद आहे. RAIN rain, त्यानंतर ING प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे इथं क्रिया त्यावेळी चालू होती. It was raining. पुढचं आहे, जुना TV आहे. जुना TV आहे. It's an old television. It's म्हणजे it is. AN an का आलेला आहे? तर जुनाला ओल्ड, OLD old आहे ना. ओल्डचं पहिलं अक्षर काय आहे? ओ आहे. पहिलं अक्षर जर AEIOU यापैकी एक असेल, पहिलं अक्षर ए असेल, पहिलं अक्षर ई असेल, पहिलं अक्षर आय असेल, पहिलं अक्षर ओ असेल किंवा पहिलं अक्षर यू असेल, यापैकी एक असेल तर त्या अगोदर ॲन हे उपपद ॲन येते. It's an old television.